दापोड्याच्या एस टी स्टँडवर नवरा आईलाय गो शाळचा.
तुम्ही फक्त एक नाव घ्या, मी दहा हजार देता आया. निमदा दोदरच मी हात तबूस का निमलो होणी चौका.
शाळगावचा हिरा आहे दीपक कोनकर. कवा करायचं लगीन?
अरे तुम्ही तर वाट लावली लगीन करतो करतो बोलून.
नवीन जोडा आले, सांभाळून घ्या जे. नमस्कार मंडळी, अचानक भयानक ब्लॉग करायचं ठरवलंय मी.
ए, कुठं आहे निघले? शानपणा करू नको ना, ये ना बाबा.
नवरदेव सगळ्यांना फोन करून बोलत.
अरे मग यार यायला पाहिजे, मग घ्या तो वाजवा सुरुवात तर करा, तवा निघतील, तसा निघणार नाही.
नवरदेवची ड्रेसिंग आहे, नंतर तिकडे जाऊन तो चेंज करणार आहे, काहीतरी सूटबीट घालणार आहे. बुटा चोरलं त्यांना किती द्यायचं?
नाही, आता नाही झालं त्यांचा, दिलं त्यांना.
ब्लॉग शूट करता करता याचा बी शूट करायचा आहे बघ म्हणा.
तुम्ही ना जास्त मला वैताग दिले माहितीये का?
वैतागले पुरा, त्यांनी कोणीच रेडी झाला नाही, पुरा नटून कटून निघले. यो काय पोराव ना पोरी हो, आम्ही निघले पुरा नटून थटून. नवरा गेले कवाच पुरं, आम्ही बी निघल्या. फक्त पाऊस नाही लागला पाहिजे, पाऊस आला का म्हणजे आपला विषय. तर आता पेट्रोल पेट्रोल लागता, डायरेक्ट पुढे भेटता, डायरेक्ट जेव्हा लगीन लागेल त्या दाखवता, त्याच्या आधी काही दाखवणार का असं तर त्या दाखवीन, बघू कसं काय. मौसम हाय मस्ताना, आम्ही दोघं भाऊ सोबत असताना. पोरं नवऱ्याच्या गाडीच्या मागात आपली गाडी ठेवली, टेन्शन नाही. नवरा पोचत तेव्हाच आपण पोचू. लगीन बिगीन सगळं लावायला भेटेल, सगळं दाखवू तुम्हाला. काही मिस झाला नाही पाहिजे, जर झाला मिस तर नाही भेटणार आपल्याला एक किस. आणि आमचं नशीब चांगलं आहे का पाऊस नाही पडत नाही, मग पाऊस नाही पडत तर मग आमचा मूड चांगला असतो. जर पाऊस पडत तर आमचा मूड पुरं वाट लागत, पण जर आम्ही सॅड होत. आम्ही पुरं भारी दिसतो, पुरा भैया भाभी बिबी सगळं आम्हालाच बघतात. यार, लगीन नाही लागला आधीच सुरू झाले तू.
हा, दुपारपासून काल रात्रीपासून जेवलो नाही ते दिसला नाही तुम्हाला?
आता बघ कसा तो तो बघ.
इथलाच रोड. हॅलो कारगर खामोले मुगदाल. हॅलो हॅलो हॅलो.
दीपक लाला उतरले पुरी ड्रेसिंग मारत खत्रे.
अरे गरम झाले इथं आका पुरा घामन निघले, पुरा गरम झाले तुम्ही, वाट लावली आजची.
तू घे ना, तू येत तू येत का नाही व्हिडिओ मध्ये? पुरा पुरा ब्लॅक हे झाले रे तू, पुरा ब्लॅक डायमंड. शाळगावचा हिरा आहे दीपक कोनकर.
हम्म.
कवा करायचं लगीन?
अरे तुम्ही तर वाट लावली लगीन करतो करतो बोलून.
यो कसा दिसतो बघा, मागच्या पुरा खत्री मायकल जॅक्सन झाले. आफ्रिकाच्या दापोड्याला आले डायरेक्ट. इथे सौरव भेटलेला आपल्याला अचानक भयानक मध्ये. यो सनी भाऊ, तुमच्यासाठी सनी, आमचा सनी. पुरा वैतागले सकाळपासून,
वक्त घरून काही भेटला नाही.
हर्ष बरोबर आहे का?
खत्री ना पुरा.
अरे काय सकाळपासून ना काही नाही.
आज पण काही सोयपाणी आहे का नाही?
जेवाल कानपाडा फोरील जा ते मला नको जावं बाई.
जा जावाय आहे मान.
दिलं काल काल पाचशेच्या लगे हजारची उपट टाकली असतीच. बोलतो याच्यान काय होल.
मग आज तू घरा गेलो का इथंच दिसला?
हा घरा गेलो, नाचायला लागेल ना वराताला.
नाही मी काय
कसा काढले ना पुरा जाक कॅमेरामॅनने. हे बघ लगीन लागलं नाही तर फोटो काढायला बी लागले. अरे अजून लगीन लागलं, जस्ट नाव लागले. आम्ही म्हणताय
मला एक फोटो काढायचा आहे यांच्यासोबत, कारण की खूप विलंब होतो यांच्यामुळे आम्हाला.
ही शुद्ध भाषा जावडी बोलले ना तेवढं शुद्ध बोलत नाही, पुरा गावठी आहे, निव्वळ गावठी आहे ह्यो. म्हणून गावठी भाषा बोल.
कारगर खारमुल्याला मुक्काल मना फोटो काढायचा हा आणि नवरदेवाला सुद्धा बसलं.
नवरा वैतागला गाई. भूषणदा बी पुरा बी लागले बघ, भूषणदा बी ऐक नाही. नवरी रास लढले, नवरी ना होत नाही. झाला वैतागली नवरी, वैतागली.
मंदिरची चावी घे.
मंदिर चावणी तुला गाडीनेच नेतं घरा घरा जा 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 घरा जा जा ना असंच जा घरा घरा जा असंच.
अरे नको. अरे मंदिरात पाय पडायचं ना.
पोरो तुम्ही बघला असेल, लग्नाच्या आधी याचा आवाज वेगळा होता, आता वेगळा झाले.
हा, आता पंखा फास्ट आहे, आता पंखा फास्ट आहे.
आता
थांबल्या पाहुणी सगळी.
कुठून कुठून
खालून बोलले तिकडं आपल्या चिकनवाल्याच्या इथून.
मग आता इकडे का आलेत ते?
नाही, दर्शन घेऊन वापस तिकडून असं.
ठीक आहे. नवरीला आणले शाडगावान. ती नवरी नुसती लाजत का त्यात नाही समज. अरे लग्न ठीक आहे, आता शाडगाव नाही तरी बी. नवीन जोडा आले, सांभाळून घ्या. जे <laughs> ज्या काय असेल त्या.
तुला ना थांब जरा.
दापोड्याच्या एसटी स्टँडवर नवरा आईलाय गो शाळचा. पोरं रातचं साडेचार वाजल्यान ना, आता बँड थांबवले. ए एंड करू का ब्लॉग यो?
नाही, अजून बाकी आहे.
का काय बाकी आहे?
आता मला बी बोलायचं थोडंफार.
यांची वाचल घ्यायचे, यांची वाचल घ्यायचे, थांब.
तर
अच्छा वर
आता मास्तर पुरं नुकसान झाले मास्तरांचा. मास्तरांना आपण उद्या भेटू.
चुकीचं बोलता वीस घ्या.
हा
सगळ्यांना सहा देता, सगळ्यांना जवळ दरवाजा रोखतील सगळ्यांना दहा देता सगळ्यांना.
थांब थांब थांब. हा, ही गोष्ट कशी आहे, जीव खरा मागतान तुमची पोर तुम्ही देशाल का नाही? मग बाबा पोरीच्या पेक्षा पहिला सहा हजार द्या ना आया. मग कना लावला त्याला जेतान सगळ्यांचं
सग सगळ्यांचा दहा हजार देता, जवळ दरवाजा रोखायला सगळ्यांचा दहा देता.
नाही. हे बघ, ऐका ऐका, माझा तुमच्याशी वास्ता काही नाही, माझा तुमच्याशी वास्ता.
तुला ना
तू दे सात हजार ना, खतम कर इकडे नको येऊ. सक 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 सक
तुला तू ना चहा बी काही नाही.
बोला ना तुम्ही, दम द्या ना
अकराशे रुपये देतो जा.
से ए
पैसे नाही राहिले आता संपलं.
बाबू.
जीनची बँड घेतो उल्हासनगरच्या.
कसं काय? अरे जीन्सची पॅन्ट घेते उल्हासनगरच्या, असं कसं काय? नाही ना जमत.
पोरो ह्यो नवरदेव जाम लढला म्हणून पैसे कमी केले.
तुम्ही हजारची नोट नाही देणार आम्हाला.
दे ना जरा.
तुम्ही फक्त एक नाव घ्या, मी दहा हजार देता आया. निमदा दोदरच मी हात तबूस का निमला होणी का.
वहिनी मी तुम्हाला काय नाही बोललो ना, तुम्ही माझं ऐकत नाही.
दे ना सहा पैसे ना.
आवाज वाढायला लागला ना, आवाज वाढायला लागला.
डोलवास याच्यावर डोलवास डोलवास
तुला सहा ना. अरे इथं दे, देता उलटा देता दे इथं दे.
जाऊन तुझं
नाही नाही पुरं सहा घे आता, पुरं सहा घे ना इथं.
हा गप्प बस.
मग घे, इज्जत मध्ये घेते तिथं तेवढं.
वय वहिनी दे ना
दे का हजार रुपये, चल बस झालं.
हजार रुपये.
हा, उद्या रिक्षाला जायला लागेल आम्हाला, त्या कोणी बघला का?
बघा मी लारण लारण मी मी लारण
दादा हरेल लगेच.
मी लारण घेऊ
दादा लगेच.
ए
पब्लिक पुसली
झालं ना?
पाणी झालं
दिलं ना चार, चार ना, चार झालं ना?
हजार.
हा मग झालं ना चार,
दोन तीन झालं,
ये ना बस झालं.
तीन झालं का?
अजून ते
तीन झालं.
आता ते पण आहे, चल जाऊ दे चल.
मी यांना बोललेलो काल ना बोटू करताना आता बोललेलो ना मी का मी दोन मी वैताग देईल उद्या तुम्हाला, आता तुम्ही देतच नाही.
नाही ना
एक मिनिट
येशील ना, कान फाडा भुरी लागा.
थांबे थांब.
ए घे रे, ते
वहिनी तुम्ही पैसे नाही आणले बरोबर?
बेटा चल आपण इकडे जरा बात करू.
तुम्हाला मी काल नाही वादन दिले ना. ना, हो, जा ना.
हा तेवढंच द्या, मोकला करा, चला तेवढंच द्या.
लढी ना मी. हा माझे वहिनी पैसे दे ना.
पाचशे रुपये दे फक्त.
हे आजच मेल
ऐक ना, ऐक ना, तो व्हिडिओ बनवतो ना,
मग
ब्लॉग
ब्लॉग टाकशील ना?
हे ब्लॅक
ऐक ना, टाकशील ना बेटा? तेरा भी टाइम आएगा, ये याद कर ले.
हाँ मेरा आएगा, ए मेरा आएगा, मेरा आएगा.
ए रास आहे.
नहीं तो अभी दस नहीं पांच नहीं, फिर इतना याद रख.
तीन तीन छे.
हा तीन तीन छे ना झालं.
हो द्या ना. ए धर तुझं पैसे धर.
अरे वहिनी ए भाई ये ना.
अरे पैसे
बाबो हो होळीचा पोत मागायला आल्या का मी? हो चला मला नाही
यानच मजा आहे, ब्लॉग मोठा होत.
ब्लॉग मोठा होता ना, एवढा लक्षात ठेव.
का
आज
आज माझा आहे पंजा नका.
नाही बराबर तरी दिलं पाहिजे असा.
आज ना उद्या तुझी बारी येईल बेटा, लक्षात ठेव मग.
माझी बारी येऊ दे ना, मी नाही घाबरत, मी घाबरत नाही.
नाही तर अपना टाइम आएगा.
हे बघ, सहा हजार द्यायला पाच वाजवलं.
वहिनी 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 बरोबर दिली पाहिजे.
येऊ दिलं ना
छोड छोड राजा कितना अरे का छोड,
सात घेऊ
वैताग आला,
घेऊन टाक आता.
घेऊ
घे चल घे.
नाही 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 नाही,
लढतो तो बक्का नवरदेव,
हजार द्या, हजार
वैताग आला बेटा.
लढतो तो
हजार.
दोन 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 दोन
नाही नाही दे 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 दे
ए घे चल चल.
कसं काय?
वैताग आला, घे पाय
वैताग ने लढतो नवरदेव.
यो नवर देवच लढतो.
हा ना
नाही वहिनी दिलदार आहे, वहिनी वहिनी दिलदार आहे,
दोन मिनिटं थांबा आता, भांगा पेटता त्या आईला तुमच्या.
बंगावा पेटतान ते नाही पेटणार तू.
चल घे लवकर, चल ना घे ना.
वहिनी दिलदार आहे ना.
अरे
अरे पण वहिनी
घ्या चला घे चल घे चल चल देवा चल.
घे वैताग आला.
वहिनी असला राजा कितना अरे का तुम्हाला बोललेलो मी. हा चला जाणतो चला. ना लगीन करून नवरा आला साला खोरीवाला. अरे कंचा खोलीवाला.
तर तुम्ही आता चॅनलवर आपला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट मध्ये सांगा का आपला ब्लॉग कसा होता.
हा आता दोन बटवा दोन बटवा जर मारू मारून येतो, दोन बटवा जर मारून येतो.
चला भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओ मध्ये. Bye bye.
बोबडी तुझी वालत.